मला कळत नाही, गंगापूरमध्ये पाणी नाही, काय गोष्ट आहे अशी? चांगलं नाही. आणि नागरिकाला काय घेणार तुम्हाला? नागरिकाला काय घेणं देणं नाही. भेटो न भेटो, आपल्याला ड्रम घेतलं विका चालू आहे, गेले काही केलंय. आपल्याकडे लोकशाही पद्धतीने आहे ना सगळ्या पद्धती, आहे की नाही? मला फोन येणार पाणी नाहीये, माझं काम कुठून आहे? जर समजा पाईपलाईन पाहिजे तुम्हाला पन्नास लाख रुपयाची, बा इथून पाईपलाईन करून पाहिजे, अर्जंट आहे, पाणी भेटत नाही, ती मंजूर इन टाइम करून द्यायची फ्रेम मध्ये, ही माझं काम नाही वाटत तुम्हाला? बोल बोल काय बोल तू, माझ्या माझ्या आवाजावर नको जाऊ, बोल बरं, काय तुझं उत्तर काय? का बरं भेटत नाही पाणी गावाला, शहराला? नागरिकाला काय घेणं नाही. उद्या बोंबलून बोंबलून सांगितलं पाण्याकरताची बैठक घेऊ लागलो, या काय घेणं नाही त्यांना. आणि आपल्याला पण फक्त निवडणुका लढवल्यावर जसं काय आपण सदस्य झाल्यानंतरच करायचं का काम आपल्याला? उलट आता हा चान्स होता जनतेच्या डोळ्यासमोर आपण चांगलं येण्याचा, की हो इतक्या ह्याच्यात कोणी नसताना, प्रशासक असताना त्या येत नाहीये मॅडम, हे ते सगळं असताना ह्यांनी पाण्याच्या बाबतीतले प्रॉब्लेम सॉल्व्ह केले. का बा आपण एक दहा टँकर चला बा, नाही काही तर मी समाजसेवी संस्थाकडून घेतले, काहीतरी तुम्ही व्यवस्थितरित्या घेऊन, समजा नाही झालं कलेक्टर महोदयांकडून किंवा कलेक्टर महोदयांकडून आठ दिवस लागतात, आठ दिवसापर्यंत आपण चला दहा टँकर रोज आपण आपल्याकडनं चालू, काय प्रॉब्लेम आहे? सगळाच खर्च इलेक्शनलाच केला पाहिजे आज थोडी आहे.